नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण पाचवीची 9 एप्रिल 2025 रोजी होणारी संकलित मूल्यमापन 2 2024-25ची प्रश्नपत्रिका आणि तिची उत्तरपत्रिका आपण या ठिकाणी सोडवून घेणार आहोत. हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही आपल्याला उत्तरपत्रिका हव्या असतील संकलित मूल्यमापनाच्या म्हणजेच पॅटच्या परीक्षेच्या, तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली संकलित मूल्यमापन 2ची प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला सर्व प्रश्नपत्रिका अभ्यासायला मिळतील. आपला पाचवीच्या वर्गाचा मराठीचा पेपर हा 9 तारखेला होणार आहे. यापूर्वी 8 तारखेला होणारे पाचवी, नववी आणि आठवीची मराठीची प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. यानंतरही इतर विषयांच्या सर्व विषयांच्या उत्तरपत्रिका आपल्या चॅनलवर सहजगत्या उपलब्ध होतील. त्यासाठी व्हिडिओला लाईक करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. बघा, एकूण 50 गुणांचा आपला हा पेपर आहे इयत्ता पाचवी मराठीचा आणि हा पेपर सोडवण्यासाठी आपल्याला 3 तासाची वेळ दिली जाणार आहे. वेळ भरपूर मिळणार आहे. त्यात आपल्याला 10 गुण हे तोंडी कामासाठी असणार आहेत आणि उरलेले 40 गुण हे लेखी कामासाठी असतील. 10 गुणासाठी आपल्याला कोणते प्रश्न विचारले जातील ते बघा. एक परिच्छेद आपल्याला या ठिकाणी ऐकवला जाईल आणि त्या परिच्छेदवर आधारित प्रश्नांची उत्तरं आपल्याला द्यायची आहेत. बघा, पहिला प्रश्न काय असेल? दिलीप कशातून प्रवास करत होता ते सांग. उत्तर आहे जादूच्या होडीतून. दुसरा प्रश्न बघा काय असेल? प्रवास करताना दिलीपने पाहिलेले दृश्य तुझ्या शब्दात सांग. नद्या चांदीच्या ताऱ्यांप्रमाणे त्याला दिसत होत्या, सोन्याचे तळे दिसत होते. पुढचं प्रश्न, दिलीपला दिसणाऱ्या नद्या कशाप्रमाणे भासत होत्या? नद्या त्याच्या चांदीच्या ताऱ्यांप्रमाणे भासत होत्या. उतार्याला योग्य शीर्षक द्यायचं आहे, ते शीर्षक आहे जादूची होडी. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, त्यामध्ये आपल्याला एक उतारा दिला जाईल, तो मोठ्याने वाचायचा आहे आणि त्याला तुम्हाला 5 गुण दिले जाणार आहेत. पहिल्या प्रश्नाला 5 गुण होते. अशा पद्धतीची तुमची ही 10 गुणांची तोंडी परीक्षा असेल.
त्यानंतर वाचलेल्या उतार्यावर आधारित 2 प्रश्न विचारले जातील. पहिला प्रश्न असतील, उतार्यात आलेल्या पात्रांची नावे सांग. तर ती पात्रांची नावे आहेत तनया, आई आणि सर्व मैत्रिणी. दुसरा प्रश्न आहे, तनयाच्या आईची नजर वर्तमानपत्रातील कशाच्या जाहिरातीवर होती? ती पुस्तक प्रदर्शनाच्या जाहिरातीवर होती. त्यानंतर लेखी चाचणी बघा. लेखी चाचणीसाठी आपल्याला विचारलेले सर्व प्रश्न. प्रश्न तिसऱ्यामध्ये आपल्याला एक सूचना फलक दिला जाईल आणि त्यावर प्रश्न विचारला आहे, सूचना फलक कोणासाठी आहे? तर त्याचं उत्तर आहे सोसायटीतील सर्व रहिवाशांसाठी. पुढचा प्रश्न असेल, सूचना फलकात कोणता मुद्दा नाही? तर त्याच्यामध्ये पाणी विकत आणणे हा मुद्दा नाही आहे. त्यानंतर ईमध्ये प्रश्न आहे, सूचना फलकावरील सूचना कोणत्या दिनांकास देण्यात आलेली आहे? तो दिनांक आहे 10 मार्च 2025. त्यानंतर पुढचा प्रश्न, पाणी वाचवण्यासाठी सहज जीवन सोसायटीतील रहिवाशांना किती दिवस पाणी पुरेल अशी सूचना देण्यात आली आहे? तर 2 दिवस. त्यानंतर पाणी वाचवण्यासाठी उपाय सुचवायचे आहेत. बघा, पाणी वाचवण्यासाठी काय उपाय कराल तुम्ही? तर पाणी जपून वापरणार, आंघोळीसाठी एकच पाणी वापरू, नळ खुला न सोडता गळणारा नळ आपण बंद करू, धुणे भांड्यासाठी पाणी कमी वापरू, हे उपाय सुचवायचे. त्यानंतर प्रश्न चौथा बघा, एक माहिती दिलेली आहे आणि त्या माहितीच्या आधारे आपल्याला भित्ती फलक बनवायचा आहे. बघा, हा अवघड प्रश्न आहे, थोडंसं व्यवस्थित बघून घ्या म्हणजे आपल्याला चांगले मार्क्स मिळतील. या ठिकाणी आपल्याला एक किल्ला बनवायचा आहे आणि त्या किल्ल्यावर आधारित प्रश्न विचारलेले आहेत. बघा, पहिला प्रश्न, बनवलेल्या किल्ल्याचे नाव. त्याचं नाव आहे रायगड किल्ला. आपण दुसऱ्या किल्ल्याचं नाव लिहू शकतात. किल्ला बनवण्यासाठी वापरलेलं साहित्य आहे माती, पाणी, पुठ्ठे, रंग, काड्या. किल्ला बनवण्याची कृती, सर्वप्रथम मातीत पाणी टाकून ती ओली केली. त्यानंतर समोर रायगडची प्रतिकृती ठेवून मातीचा किल्ला बनवला. या पद्धतीने कृती लिहायची. त्यानंतर पाचवा प्रश्न बघा, आपल्याला संवाद लेखनासाठी आहे. विषय दिला आहे, परीक्षा संपल्यावर तुला मामाच्या गावी जायचे आहे हे तू आईला सांगत आहेस अशी कल्पना कर आणि संवाद लिही. बघा तो संवाद, आई माझी उद्या परीक्षा संपत आहे. आई, हो का? परत तू म्हणते, मी मामाच्या गावाला जाऊ का? आई म्हणते, पण तिथे तू एकटी काय करशील? तू म्हणतेस, मी तिथे बागेत खेळेन. आई म्हणते, मामीला त्रास तर देणार नाही ना? तू म्हणते, नाही ग आई. आई म्हणते, मग ठीक आहे, मी मामाला बोलावून घेते. तू वा मज्जा, आनंदाने उड्या मारते. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, एक पझल दिलेला आहे, कोडं दिलेलं आहे आणि त्याच्यापासून आपल्याला एकवचनी आणि अनेकवचनी शब्द बनवायचे आहेत. बघा ते एकवचनी शब्द काय येतात, पाखरू, टोपली आणि वही. अनेकवचनी शब्दांमध्ये टाळ्या आणि खिडक्या हे शब्द येतात, ते लिहायचे आहेत. त्यानंतर आ भागामध्ये आपल्याला रिकाम्या जागी योग्य क्रियापद टाकायचं आहे. बघा ते वाक्य काय आहे, बेटावर अनेक फळांची झाडे होती. दुसरे, जंगलात अनेक पक्षी राहत होते. त्यानंतर प्रश्न सातवा आहे, विरामचिन्हांचा वापर करण्यासाठी वाक्य दिले आहे, आरोही तू किती सुंदर नृत्य करतेस. बघा त्या ठिकाणी मी विरामचिन्ह वापरले, आरोहीजवळ उद्गारवाचक चिन्ह आणि शेवटी पूर्णविराम द्यायचा आहे आणि 2 गुण मिळवायचे. त्यानंतर प्रश्न आठवा बघा, अर्थपूर्ण वाक्य बनवायचे आहे आपल्याला. अंतर हा शब्द दिलेला आहे, त्याच्यावरून वाक्य बनतं, तुझी शाळा किती अंतरावर आहे. त्यानंतर अंतराळ हा शब्द दिलेला आहे, त्याच्यापासून वाक्य बनतं, अंतराळात हवा वातावरण नसते. त्यानंतर नववा प्रश्न बघा, एक चित्र दिलेलं आहे, त्या चित्राचं निरीक्षण करून आपल्याला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं या पद्धतीने द्यायची आहेत. बघा पहिला प्रश्न काय आहे, चित्राचा विषय कोणता? पतंग उडवणारी मुलं दिसत आहेत म्हणून ते चित्राचा विषय आहे पतंग. पतंग तयार करण्यासाठी काय साहित्य लागतं? कागद, दोरा, काड्या, डिंक, रंगीत कागद लिहिलं तरी चालेल. त्याची कृती लिहा बरं. चित्राचं वर्णन करायचं आहे आपल्याला, तर वरील चित्रातील मुले पतंग उडवत आहेत. संक्रांतीच्या दिवशी सर्व मुले अशीच पतंग उडवतात, त्यात मुलींचाही सहभाग आहे. रंगीबेरंगी पतंग उंच आकाशात उडत आहेत. अशा पद्धतीने आपण चित्राचं वर्णन करायचे. त्यानंतर प्रश्न 10वा बघा, कविता वाचायची आणि त्या कवितेवर आधारित प्रश्नांची उत्तरं लिहायची. पहिला प्रश्न, कवितेत आजीची तुलना कोणाशी केली आहे? ती आहे मानेशी. आजीची तुलना झाडाच्या पानाशी केलेली आहे. दुसरं आहे कवितेतील आजीच्या प्रेमळपणा दर्शवणाऱ्या कृती. आजीजवळ खाऊ मिळतो, अंगाई गीत मिळतं, आजीची कुशी झोपायला मिळते, आजीच्या गोष्टीसुद्धा ऐकायला मिळतात. या चार गोष्टी या ठिकाणी लिहायच्या आहेत. नंतर शेवटचा प्रश्न 11वा. काही मुद्दे दिलेले आहेत, त्यावरून आपल्याला गोष्ट तयार करायची आहे. बघा ती गोष्ट. एक गाव होते, त्याभोवती दाट जंगल होते. त्या जंगलात विविध प्राणी पक्षी राहत होते. शिकारी आला, त्याने झाडाखाली दाणे टाकले, जाळ्यात पक्षी अडकले. पक्षीने सुटकेसाठी आरडाओरडा केला. कावळ्याने सल्ला दिला की सगळ्यांनी एकत्र उडा. त्यांनी प्रयत्न केला पण ते अयशस्वी झाले. तेवढ्यात एक उंदीर आला आणि त्याने आपल्या चातुर्याने जाळे मोकळे केले, कुरतडले आणि पक्षी मोकळे झाले. अशा पद्धतीने ही गोष्ट आपण लिहायची आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची संकलित मूल्यमापन 2ची 24-25ची 9 तारखेला होणाऱ्या पेपरची उत्तरपत्रिका आपण या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा पेपर नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.